कसं आहे माहिती आहे का, आता देशामध्ये राज्यामध्ये एक अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की तरुणांना पुरुषांना लग्नासाठी मुलगीसुद्धा मिळत नाही आहे, लग्नासाठी नवरीसुद्धा मिळत नाही आहे आणि असं आपल्याला देशामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसतंय. आता अशा अनेक गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, असे अनेक प्रकरणं तुम्ही पाहिले असतील, पण मात्र आता एक असं नवीन प्रकरण आलं आहे. त्या प्रकरणामध्ये दोन पुरुषांनी मिळून एकच बायको केली आहे आणि या दोघांमध्ये एकच बायको केल्यामुळं यांची चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात होताना दिसते. नेमकी कुठली आहे ही जोडी, काय आहे संपूर्ण प्रकरण, हे आपण अगदी स्पष्टपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आत्तापर्यंत वेगवेगळ्या घटना, वेगवेगळे प्रकरण किंवा वेगवेगळ्या बातम्या पाहिल्या असतील आणि त्यामध्ये तुम्ही ऐकलं असेल की एका पुरुषानं दोन लग्न केले, एका पुरुषानं चार लग्न केले, याला फसवलं त्याला फसवलं, असे विविध प्रकरणं तुम्ही ऐकले असतील. पण मात्र दोन पुरुषांनी मिळून एक बायको केली आहे किंवा एका महिलेनं दोन नवरे केलेत, अशा बातम्या आपल्याला किरकोळ ऐकायला आणि बघायला मिळतात. मग त्याच पद्धतीनं ही घटनासुद्धा घडलेली आहे आणि या घटनेमध्ये दोन पुरुषांनी मिळून एक बायको केली आहे आणि त्यांना दोन दोन मुलंसुद्धा आहेत. जेव्हा ह्या दोघं त्या बायकोसोबत राहतात तेव्हा त्या बायकोसोबत ते एका बेडवर सुद्धा झोपतात असं स्वतः त्यांनी सांगितलंय. ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
लेकिन आज आपको हम दिखाने वाले हैं एक पत्नी के दो दो पति। यहाँ पे देख सकते हैं कि एक पत्नी है और दो पति हैं। आपके कौन है?
पति हैं दोनों लोग, दोनों लोग।
ये भी आपके पति हैं। आपके कौन है?
वाइफ है।
वाइफ है, मतलब आपके ही पत्नी है।
हाँ, हमारा भी बीवी है।
आपके कौन है? आपके भी बीबी है। एक बेड पे दोनों पति एक साथ सोते हैं कि
एक बेड पे दोनों पति और हम तीनों लोग सोते हैं।
कनथिया है, एक कौन पति दिए हैं, ये दिए हैं कि ये दिए हैं?
नहीं, ये पति दिए हैं।
नाक के नथिया ये दिए हैं। हाँ, ये पति क्या दिए हैं आपको?
हाँ, मंगलसूत्र जो।
अच्छा, ये मंगलसूत्र जो पहनी हुई है ये पति दिए हैं। फिर से कितना बच्चा है आपका?
दो।
दो बच्चा है। और इनके शरीर से कितना बच्चा है आपका?
दो।
दोनों चार बच्चे आपके हैं।
चार बच्चे हैं, एक लड़की एक लड़का इनके, दो लड़के इनके।
आता या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या काही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील, मला काही जास्त तुम्हाला सांगायची गरज नाही. पण मात्र हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये दिसणारे जे नवरा बायकोचे जोडपे आहेत ते जोडपे आहेत उत्तर प्रदेशातील गोरखपूर या ठिकाणचे आणि या ठिकाणी त्या दोन पुरुषांनी मिळून दोघांमध्ये एक बायको केल्यामुळं याची सर्वत्र चर्चा चालू आहे आणि त्या दोघांची मुलाखत त्या ठिकाणच्या एका यूट्यूब चॅनलनं घेतली आणि त्यामध्ये ते स्पष्टपणे आपल्याला बोलताना दिसत आहेत. जर आपण पाहिलं तर सध्या अशा पद्धतीच्या घटना किरकोळ पाहायला मिळतात. जर आपण पाहिलं तर एखादा पुरुष दोन लग्न करतो, तीन लग्न करतो, या बायकांना फसवतो, त्या महिलांना फसवतो, अशा घटना मोठ्या प्रमाणात ऐकल्यात.
पण मात्र या ठिकाणी दोन पुरुषांनी मिळून एक बायको केल्यामुळं याची एक लोकांना आश्चर्य वाटतंय आणि सगळीकडे हीच चर्चा सुरू आहे की बाबा हे एकत्र कसं काय राहतात म्हणून, नाहीतर मारामाऱ्या, गोंधळ असे वेगवेगळे प्रकरणं आपल्या ठिकाणी ऐकायला आणि बघायला मिळतात. आता ज्या पद्धतीने हे नवीनच प्रकरण समोर आलं आहे, याला आता कशा पद्धतीने तुम्ही पाहता, या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.